तर नमस्कार मित्रांनो, बघून घ्या, आज आमचं मस्तपैकी चवळ्याची रेसिपी बनत आहे. वल्ल्या वल्ल्या चवळ्या आहेत, ताज्या ताज्या तोडून आणल्या आहेत तिथनं. आमचा वाडा पडला आहे, त्या शेतकऱ्याच्या आहेत. तर आता इथं मस्त मसाले मुसाले तळू राहिली वहिनी. तर त्या वल्ल्या चवळ्यांची रेसिपी बनणार आहे. मसाले काय काय टाकले त्याच्यात? कांदा, टमाटा आणि मसाले आहेत.
कांदा, टमाटा, जिरं, लसूण, वैराळ.
तर त्याची भाजी बनते आमची. अजून तर 8-9 वाजून चालले. तर रांधावच राहिले अजून. अख्खा दिवस पण, अख्खा दिवस मेंढरा मागं राहून राहून फार भूक लागून जाते.
जरा बाया मेंढरं
तर संध्याकाळ पावत मेंढरं चरतात, म्हणून आम्ही मेंढरं कातरत होतो. तर बाया पण मेंढरं फिरवत होत्या, चारत होत्या, म्हणून स्वयंपाकाला टाइम होऊन जातो. तर आमचं डेली 8-9लाच जेवण असतं.
आम्ही अख्खा दिवस झाडाखाली झोपतो.
तर आले आहेत आमच्या वल्ल्या वल्ल्या चवळ्या, बघून घ्या, फार मस्त लागतात तेव्हा वल्ल्या वल्ल्या खाण्यास. तर आमची आज मस्त ताजी ताजी सब्जी आणि अजून बनवायचं आहे आज आम्हाला तुपाचा काला. मस्त मेंढराच्या तुपाचा काला बनवायचा आहे. तर कसा बनवतो ते पण दावतो तुम्हाला. तर टाकावल्या आहेत आता चवळ्या, मस्त मसाल्यात शिजतील त्या.
बटच भरून
कोरड्यात ठेवायचे. तर मस्त हलवणं चालू आहे त्याला. आता मस्तपैकी चवळीची भाजी होणार आहे आमची.
मस्त गीत आहे.
तर मित्रांनो, रात्रीचा टाइम आहे, इकडं केळे आहेत. फार आम्हाला सावजा मांजराचं म्हणजे लांडग्या लुंडग्यांचं फार भ्या वाटतं आणि आम्ही असंच राहतो दोन चार जण मिळून बघा रानात.
असंच राहतो वावर.
तर इकडं आमची संगीता मर्दाळती आता काला, मस्तपैकी रोट्यांचा काला आहे, तुपाचा बनवायचा आहे, गुळा आणि तूप. बघून घ्या, इथं तूप आहे ताजं ताजं, मेंढरांचं मस्त कडावून ठेवलेलं आहे मित्रांनो खाण्यासाठी आम्हाला. गुड्डी पण जागीची अजून मांडीवर बसते ती. तिकडे शिजते चवळीची भाजी, वहिनी बनवते आणि संगी. तर मित्रांनो, हा पूर्ण ताट भरून काला बनवायचा आहे समद्यांना, समद्यांसाठी. आमचं दोन दांडे बघा तिकडे बसतायत, मस्त पिक्चर बघतायत ते. आणि गुड्डी नारी रडती बघा, रात्र झाली तरी झोपत नाही ती, पण फार आतंकवादी. तर इकडं चाललंय वहिनीचं आता गुळ फोडण्याचं मस्तपैकी.
संगीताचा गेलाय काला बिला, कारण मोकळे होऊन गेले ते. तर आलाय मित्रांनो आमचा मस्त गुळ बारीक कुटलाय. तर आता मर्दळण. तर मस्तपैकी आता गुळ आलाय मित्रांनो, मिक्सिंग करण त्याला संगीता. खलडून मलडून गुळ टाकते. तर आलाय मित्रांनो तूप, तूप मस्त टाक.
सातवी फेल टाकू राहिलो
सातवी फेल. तर आता मस्त मर्दळा होईन त्याचा. मस्त संगीता का आता मर्दळा ती काला दुई दुई हाताने चांगलं मिक्सिंग मिक्सिंग करते. मस्त स्वादिष्ट लागन ते पूर्ण गुळ मिक्सर झाल्यावर. तुम्ही पण खाता का मित्रांनो आज तुपाचा काला? तर आमची पारंपरिक पद्धतच आहे आज तुपाचा काला म्हणून खायची.
राजाला नाही बोलायला,
तर बाजरीच्या भाकरीचा पण खातो, गव्हाच्या भाकरीचा पण. आमची पहिली लोक फार खायचे मित्रांनो असं तुपाचं काला बनवून. आता तरी कमी झालंय. आता दूधच काढत नाही, तर दूध काढायला आणि तूप बनवायला फार मेहनत लागते, म्हणूनच करत नाही. तर नाही तर पहिली लोक फार तूप त्यांचं 12 ना 12 महिने संपत नसं मित्रांनो. पण आताचे तर काय नाही, फार कंटाळा करतात दूध काढण्यासाठीच. तर झाला मित्रांनो बनवून रेडी आमचा काला. बघा चमकीला चमकीला मस्त लुसलुशीत. तर आता खाणार आहेत आम्ही. माझ्या आले आहेत त्या आमच्या चवळीची भाजी आणि रोटी. तर मित्रांनो या जेवणाला. तर असं असतं आमचं जेवण. दे भाकर दे. तर आता भाकर घेतोय मी मस्त रोटी आमच्या तव्यावरची जंगली रोटी. तुमच्या लहान असतील, आमच्या फार मोठ्या रोट्या असतात मित्रांनो, बघून घ्या. अशा रोट्या आहेत केवढ्या. असं आमचं खाणं आहे. तर बावला दिलाय वाढून आता तुपाचा काला. तर आता आम्ही समधी जण खाणार आहेत चवळीची भाजी आणि तुपाचा काला. तर या मित्रांनो जेवणाला. आता आजचा ब्लॉग इतकाच आहे. तर नक्की कमेंट करा. जय मल्हार, जय महाराष्ट्र मित्रांनो.
त्यांना हात धुवायला पहिले कुठं घेते ना. आपलं एक वावर आता फुकटच मारून दिलं.